नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आम्ही दिवसभर दोघांनी कांदे भरले. काल बाहेर लावलेले होते, त्यामुळे काही टेन्शन आलं नाही. काल तेच गेले होते घास वगैरे कापायला. तर आज आम्ही दोघांनी 5-5:30 वाजेपर्यंत कांदे भरले, त्यामुळे मग काही घास वगैरे काढायला वेळ मिळाला नाही. म्हणून मग म्हटलं इथं गवत पण भरपूर झालं होतं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच दाखवलं होतं. तर ते पूर्ण आता गायीने मस्त खाऊन घेतलं, पाय घेतला होता तिचा. आणि हे बघ, पूर्ण साफ केलं तिने. या साईडने पण बांधलेलं होतं, तर गोऱ्याला पण बांधून दिले मस्त. मग मी गोरं पण हे बघ इकडनं. आणि मग आम्ही लगेच मक्का टाकायला घेतली त्याच्यानंतर, कारण की पाऊस जर आला तर मग ते चिखल झाल्यावर चिखलावरती ते मशीन काही चालणार नाही, त्यामुळे लगेच टाकून घेतली. हे बघ, गोऱ्याला पण इथं बांधून दिलं मस्त. तर असं थोडं थंडगार असं वातावरण झाल्यामुळं गोऱ्यांच्या त्याच्या अंगाला काटा वगैरे आला. तर इथे खाली कांदे पाडले होते आम्ही, तर ते मस्तपैकी झाकून दिले, रात्री पाऊस आल्यावर ओले वगैरे नाही होऊ म्हणून. आणि त्याच्यानंतर इकडं एवढी चाळी रिकामी केली, कारण कॅरेट ठेवले होते त्यामुळे. तर इथून त्या तिथून तिकडे ते चांगल्यामधले कांदे, हे बघा पूर्ण चाळ अशी भरलेली आहे. आणि तिथून इकडे आज करून घेतले.
तर मित्रांनो नमस्कार. तर हे बघा आपली जी मका आहे ती छानपैकी उतरलेली मस्त. पण काय प्रॉब्लेम काय झाला की पाऊस जास्त असल्यामुळं जी मका आहे तर ती वावर पाहिजे तेवढं वापसा कंडिशन नसल्यामुळं आपण मशीननी मका टाकली होती. तर मशीनने जिथं जिथं चाक अटकलं होतं तर तिथं मका पडली नाही. त्यासाठी आपण हा जुगाड आणला आहे टोकन मशीन. आणि जिथं जिथं मका नाही आहे तिथं तिथं आपण या मशीनने मका टाकून देतो आहे, जेणेकरून मका पातळ नको व्हायला.
हे बघा, अशी दिसते सरी,
तर ही जी सरी आहे तर ही सरी डायरेक्टली इथून तिथून पडलेलीच नाही आहे, थोडे आहे, जास्त नाही. बाकीची मका तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते एकदम छान पद्धतीने उतरली. पण जिथं जिथं नाही आहे तिथं आपण टाकून देतो आहे, कारण खाद वगैरे आपलं सर्व वावराला मारायची आणि वावर खाली ठेवण्यात मजा नाही. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला तो जुगाड पण दाखवतो. तर हे बघा हे असं टोकन मशीन आहे. तर त्याच्यामध्ये
त्याला फक्त प्रेस करायचं इथे, प्रेस सारखं.
दाणे टाकून आणि थोडंफार प्रेस करून
हे बघा इकडे डिक्की दिलेली आहे आणि डिक्कीत इथं दाणे वगैरे टाकायचे.
अशा पद्धतीने याच्यामध्ये दाणे वगैरे टाकून आणि ते टोकन मशीन आपण कामात आणतोय. तर काही नाही त्याला चाल अशा पद्धतीने फक्त घेऊन चालायचं पुढं जाऊन. तर हे बघा अशा पद्धतीने दाणे, हे बघा अशा पद्धतीने बरोबर अंतरावरती दाणा हा पडतोय. तर जो बुजला तो बुजला त्याने, नाहीतर मग आपण स्वतः बुजून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने दाणा एकदम व्यवस्थित मापात पडतोय.
तर जिथं राहिले तिथं आपण हे टाकून घेतोय. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते टाकायचं आहे. पाठीमागून त्याला बुजवायला पण आहे.
बघा इव्हनिंगचा टाईमचं वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा इकडे मंदिराचं वरतं टोप वरून दिसतंय आणि एकदम मस्त अशी गार हवा सुटलेली. तर हे बघा ते येतंय आता, झालंय टाकून सगळं. थोडंसं बांधाच्या कडा वगैरे जर असलं तर टाकून घेते. तर इथं हे थोडंसं वल्ल झालंय, तर हे सुकल्यानंतरच जमल, कारण की त्याला जे चोच आहे त्याची पुढची ती दाबल्यानंतर चिखलाने भरून जाईल, त्यामुळे दाणे सोडणार नाही ते. तर जे वेस्टेज वगैरे निघालं होतं चाळीतलं सगळं इथं टाकून दिलं. इथं लाकडं वगैरे मस्त टाकून दिलेले आपण. तर चला याच वातावरणाबरोबर व्हिडिओला समाप्ती करते. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. या बाजूचं आमचं वातावरण बघा किती मस्त दिसतंय. तर सगळीकडे वातावरण एकदम मस्त दिसतं आमचं सगळ्याच बाजूने.